नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांना मंजुरी. जिल्ह्यातील विविध विकास कामांचा समावेश. कोकण शेतकरी व मजूर सामाजिक संस्थेच्या पुढाकाराने रोह्यात उन्हाळी महोत्सवाचे आयोजन. महोत्सवाला शेतकरी व ग्राहकांनी केली मोठी गर्दी. कोकणातील प्रसिद्ध आंगणेवाडी जत्रेत बचत गट उत्पादित साहित्य विक्री व प्रदर्शनाचे उद्घाटन. बचत गटांना मालाच्या विक्रीसाठी मार्केट उपलब्ध करणार, आमदार नितेश राणेंनी दिली ग्वाही. आणि चिपळूणमध्ये श्रीदेवी झोलाई देवस्थानची त्रैवार्षिक यात्रा अलोट गर्दीत संपन्न. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार दोनशे पस्तीस कोटींच्या कामांना तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक हजार नऊशे एकवीस कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहातील भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सभागृहात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आमदार शेखर निकम हे दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते.
जूनच्या बजेटमध्ये आपण घेऊ.
माजी आमदार बाळ माने, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार विनय नातू, सिंधुरत्नचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत, अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, राजेश सावंत आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, चिपळूण, राजापूर, रत्नागिरी अशा रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरण कामास सुरुवात झाली असून विमानतळावरील सुविधांप्रमाणे प्रवाशांना सुशोभीकरणातून सुविधा मिळणार आहेत. तसेच जूनच्या बजेटमध्ये सदोतीस रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण होणार असल्याचे देखील सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावेळी सांगितले.
जूनच्या बजेटमध्ये आपण घेऊ. आपण पाहत असाल की या संपूर्ण भागामध्ये जवळजवळ रत्नागिरीमध्ये मी मंत्री झाल्यानंतर जवळजवळ या जिल्ह्यामध्ये बाराशे पस्तीस कोटी रुपयाच्या कामांना आपण प्रत्यक्षपणे मंजुरी देऊ शकलो आणि प्रत्यक्षपणे कामांना सुरुवात झाली आणि ही कामं मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. आणि त्याचबरोबर या सगळ्या विषयांमध्ये याला जोडून असणारा जो आपण ज्याला सिंधुदुर्ग जिल्हा जिल्हा जो आहे त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ एकोणीसशे एकवीस कोटी रुपये आणि दोन्ही जिल्हे जर आपण पकडले तर हा पूर्वीचा असणारा एकच जिल्हा होता, त्याचं दोन जिल्ह्यांमध्ये त्यावेळेला काळामध्ये विभाजन झालं. त्यामुळे हा पूर्वीचा असणारा एक जिल्हा जर आपण असा त्यावेळच्या काळातला जर पकडला तर जवळजवळ एकतीसशे छप्पन्न कोटी रुपयाच्या कामांना आपण मंजुरी दिली.
रायगड जिल्ह्याच्या रोहा सार्वजनिक भाटे वाचनालयात कोकण शेतकरी व मजूर सामाजिक संस्था यांच्या पुढाकाराने दोन दिवसाचा उन्हाळी महोत्सव सुरू करण्यात आलाय. शेतीविषयी व शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाला जागा उपलब्ध करून देत सर्वसाधारण ग्राहक व शेतकरी यांना अतिशय उत्तम दर्जाचे प्रोडक्ट डायरेक्ट उपलब्ध करून देण्यात आले. विक्रमी गर्दी करत स्वस्त व विना केमिकल शेतमाल उत्पादन फळं, कलिंगड, आंबा, कैरी, तांदूळ, काजू व स्वतः शेतकरी मजूर महिलांनी केलेले अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ, त्यात हळद, लाल तिखट, मसाले, धूप व घरगुती उत्पादने विक्रीसाठी ठेवण्यात आले. या शेतकरी उत्पादन महोत्सवाचे उद्घाटन रोह्याचे पोलीस अधिकारी देविदास मुपाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या आयोजनाच्या प्रमुख माननीय नगरसेविका व सामाजिक कार्यकर्त्या स्नेहा आमरे यांनी स्टॉलधारक, शेतकरी व आलेल्या ग्राहक मंडळींना मार्गदर्शन केले. या कोकण शेतकरी सामाजिक संस्थेच्या संस्थापक व अध्यक्षा प्रियांका संभाजी कांबळे यांनी प्रचंड मेहनत घेत आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने हे आयोजन अतिशय छान पूर्ण केले. या महोत्सवाला कोकण शेतकरी संस्थेचे सर्व पदाधिकारी व कृषितज्ञ अधिकारी यांनी उपस्थिती दर्शवली.
कोकण शेतकरी मजूर सामाजिक संस्थेतर्फे आयोजित केलेल्या उन्हाळी महोत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे. हा महोत्सव भरवण्याच्या मागची संकल्पना अशी आहे की शेतकरी किंवा उत्पादक ते ग्राहक या संकल्पनेवर आधारित हा महोत्सव आम्ही इथे भरवलेला आहे, उन्हाळी महोत्सव. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर सगळ्या महिलांची एकच गडबड चाललेली असते की पापड करायचे आहेत, मसाले करायचे आहेत, कडधान्य भरायचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची धान्य भरायचे, मग त्या डाळी असतील, तांदूळ असतील, हे सर्व एका ठिकाणी त्यांना उपलब्ध व्हावं आणि आमच्या महिला वर्गाचा त्रास थोडासा कमी व्हावा हा एक उद्देश, आणि आमच्या शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा, आमच्या बचत गट जे वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादनं करतात त्यांना याचा फायदा व्हावा, याच्यासाठी आम्ही खरं तर या उन्हाळी महोत्सवाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि आज सकाळपासून जी काही गर्दी या ठिकाणी होत आहे त्याच्यावरनं मला खात्री आहे की ह्या दोन दिवसामध्ये ह्या सगळ्यांची इथे विक्रमी विक्री होणार आहे. याचा अनुभव थोडासा आम्हाला याच्या अगोदरचा असा आहे की आमच्या स्पंदन संस्थेतर्फे आम्ही दरवर्षी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अगोदर तीन दिवस आम्ही महिला उत्कर्ष मेळावा म्हणून जो आम्ही भरवतो त्याच्यामध्ये दिवाळीसाठी लागणारा फराळ असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे असतील, पणत्या असतील, या सगळ्या प्रकारच्या वस्तू आमच्या महिला तयार करून इथे ठेवतात. त्याची तीन दिवसामध्ये जवळजवळ आठ लाखाच्या वर विक्री होत असते.
sindhudurg जिल्हा बँक व नाबार्ड यांच्या वतीने आंगणेवाडी येथे बचत गट महिलांनी बनवलेल्या वस्तूंचे विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन संपन्न झालं. आंगणेवाडी जत्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गेली बारा वर्ष बचत गट उत्पादित साहित्य विक्रीचे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात येतं. जिल्हा बँकेच्या पाठिंब्यातून बचत गटांनी स्वतःचं हक्काचं सुपर मार्केट सुरू करावं, ते देशात पहिलं केंद्र असेल. तीनशे पासष्ट दिवस व्यवसाय केल्यास दरडोई उत्पन्न सुद्धा वाढेल, तर बचत गटांना मालाच्या विक्रीसाठी मार्केट उपलब्ध होणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार nitesh rane यांनी आंगणेवाडी येथे केले. प्रदर्शनाचे उद्घाटन उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी केले. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे यांनी देखील मार्गदर्शन केले. रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या वालोपे येथील श्रीदेवी झोलाई देवस्थानचा त्रैवार्षिक यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहिल्या दिवशी लाट मिरवणूक, दुसऱ्या दिवशी लाट चढवणे आणि तिसऱ्या दिवशी हजारो भाविकांच्या उपस्थितीत लाट फिरवण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी जत्रोत्सवमध्ये पंचक्रोशीतील हजारो भाविक सामील झाले होते. देवांच्या पालखींच्या भेटींचा अनोखा सोहळा भाविकांना यावेळी अनुभवायला मिळाला. देवस्थान समिती आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांनी नियोजनबद्ध केलेली कार्यक्रमाची आखणी यामुळे कार्यक्रम यशस्वी पार पडला. तर झोलाई देवस्थान कमिटीच्या वतीने सर्व भाविकांना दर्शन व्हावे यासाठी उत्तम नियोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांच्या संकल्पनेतून साई क्रीडा मंडळ झिराडच्या वतीने अलिबाग प्रीमियर लीग दोन हजार तेवीस चोवीस या क्रिकेट स्पर्धेच्या तिसऱ्या पर्वाचं शानदार उद्घाटन संपन्न झालं. या स्पर्धेचं उद्घाटन दिलीप भोईर व भाजप नेत्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या स्पर्धेसाठी अतिशय नियोजनबद्ध व्यवस्था करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी करण्यात आलेली विद्युत रोषणाई लक्षवेधी ठरत आहे. ग्रामीण भागातील उद्योन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धा भरवण्यात आल्या असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आले. या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, पारितोषिक समारंभास भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील, आमदार महेश बालदी, माजी आमदार धैर्यशील पाटील व अन्य आमदार दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती दिलीप भोईर यांनी दिली आहे.
Over the wicket. जी हाँ, इस मरतबा।
दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस मधले दोन वर्ष कोविड सोडताना वगळताना बारा वर्ष आम्ही नाईट टुर्नामेंट करतो. त्याच्यामधला पहिला पर्व झाला अलिबाग प्रीमियर लीग. त्यावेळेला एक कमिटी स्थापन करण्यात आली. त्यावेळेला इथलं क्रिकेट टेनिस क्रिकेटचा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला करण्याचा निर्णय झाला. पण त्यावेळेला तिथे एक संकल्पना आली की अलिबाग प्रीमियर लीग म्हणजे अलिबागकरांसाठी आणि अलिबागकरांची आयोजक फक्त साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आहे, पण ही पूर्ण स्पर्धा अलिबाग तालुक्याची आहे आणि अलिबाग तालुक्याचे ही स्पर्धा असताना पहिला पर्व झाला, अतिशय छानपणे झाला होता, दुसरा पर्व झाला आणि तिसरा पर्व आहे. तर माझा साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आणि ग्रामस्थ झिराडच्या वतीने हे सर्व आयोजनाचं सर्व श्रेय त्यांना जातं. झिराड ग्रामस्थांना धन्यवाद देईल, कारण हे ग्राउंड बनवण्यासाठी त्यांनी सर्वात पहिले सर्वजण पुढे येऊन हे ग्राउंड तर तयार करण्यासाठी आम्हाला जी काय लागणारी योग्य मदत ही त्यावेळेला झालेली आहे. कारण ही जागा मिळणं फार अपेक्षित होतं आणि ती मिळाली. ग्रामपंचायतीचा त्याच्यात सहभाग आहे. पण मी सांगेन की इथले आज जो लॉन आणि गेल्या वर्षी पहिला पर्व झाला, दुसरा पर्व झाला आणि हे तिसरा पर्व आहे, त्यावेळेला हे ग्राउंड इथे लेदर आणि टेनिस दोन्ही टुर्नामेंट्स आणि इथल्या होतकरू मुलांसाठी किंवा इथल्या तालुक्यातल्या सर्व मुलांसाठी इथे अकॅडमी पहिल्यांदा तयार करू. अकॅडमी केल्यानंतर मोठ्या जवळ माझ्यासमोर इथे एक मुंबईवरून एक अकॅडमीच्या अनेक लोक आलेले आहेत, आज ही स्पर्धा बघण्यासाठी आहेत. त्यांनीच त्यांनी सांगितलं की आम्ही ग्रामपंचायतीकडनं हे घेऊ, ग्राउंड लीजवरती घेऊ किंवा वर्षभराच्या बेसिकवरती घेऊ आणि इथल्या अठरा नऊ ते अठरा वयोगटातल्या मुलांना आपण लेदर आणि टेनिस याच्यावरती आपण चांगलं व्यासपीठ तयार करू. ते.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.